मोहोळ तालुक्यातील आष्टी युवती प्रकल्पावरून मोहोळ शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईप जुन्या भंगारमधील आहेत, याची चौकशी करून ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी केली आहे.
मोहोळ शहराला पाणीपुरवठा करणारी युवती आष्टी बंधाऱ्यावरनं त्या प्रकल्पावरनं मोहोळ शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी जी पाईपलाईन टाकली जात आहे, 44 कोटी रुपयाचं टेंडर असताना ही पाईपलाईन भंगारमधली आणलेली जुनी पाईपलाईन, यालाच वरनं कलरचं कोटिंग करण्यात आलेलं आहे, आतून केमिकलचं कोटिंग केलेलं आहे आणि या केमिकलच्या कोटिंगमुळं मोहोळ शहरातल्या 40,000 जनतेला कॅन्सरच्या रोगाला सामोरे जावं लागेल. कारण हे कोटिंग हातानं निघतंय, पाण्याच्या प्रेशरनं ते टाकीमध्ये जाणार, टाकीमधून आपल्या घरच्या टाकीमध्ये येणार, तिथून आपल्या कळशीमध्ये, डेऱ्यामध्ये, रांजणामध्ये, हांड्यामध्ये येणार आणि तेच आपल्या पोटामध्ये जाणार आणि कॅन्सरच्या भविष्यामध्ये रोगाला पुढं जावं लागेल. म्हणून नगरपालिका प्रशासन असेल, इथले कलेक्टर असतील, नगरविकास मंत्री असतील, हे सर्व अधिकारी असतील, यांना मी या ठिकाणी तक्रार केलेली आहे की ही पाईपलाईन जुनी आणलेली आहे, भंगारमधली पाईपलाईन आहे आणि या भंगारमधल्या पाईपलाईनच्या माध्यमातून मोहोळ शहराच्या लोकांचे जीवाशी खेळण्याचं काम हे नगरपालिका प्रशासन खऱ्या अर्थानं करत आहे. म्हणून याची तक्रार या ठिकाणी प्रशासन अधिकाऱ्यापासून, मुख्य अधिकाऱ्यापासून ते नगरविकास मंत्र्यापत्र या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून मोहोळ शहरातल्या जनतेला आणि प्रशासनाला देखील ही गोष्ट समजली पाहिजे म्हणून आज या ठिकाणी व्यक्त होत आहे.